आदरणीय दादासाहेब, आपल्या मतदारसंघाचे खासदार भैया, त्याचप्रमाणे नूतन आमदार उत्तमराव, मार्केट कमिटीचे अध्यक्ष मदनदादा, सयाजीराजे, त्याचप्रमाणे वाघमारे, आमचे सर्व कार्यकर्ते, एकाचं नाव घेतलं ना एकाचं नाव घेतलं तर चुकीचं होतं. आज अत्यंत अटीतटीच्या लढतीमध्ये उत्तमरावला आपण आमदारपद दिलेलं आहे. आता मी मागचं काही काढत नाही, परंतु उत्तमरावला एकच विनंती करणार आहे आपल्या सर्वांच्या वतीनं की इथून पुढं काम करत असताना, कामात देत असताना हे माझा हे तुझा न बघता सगळ्याचं चापून काम करा. नाहीतर घोटाळा काय होतो की माझं काम आहे मग मला दे त्याला दे, ऐन वेळा गडबड होते. सगळ्याला दोन्ही पार्टीचे असतील, मोठे पार्टी असतील का जानकर पार्टी पार्टी असेल, सगळ्या कार्यकर्त्यांना समान धरा. कुठल्याही गावामध्ये एक पार्टी धरून तुम्ही राजकारण करू नका. दोन्ही पार्ट्या तुमच्याच आहेत, आपल्याच आहेत असं समजून काम करा. आणि एक आहे, आज आपला मताधिक्य कमी झालं त्याला कारण आहे लाडकी बहीण, दुसरं कुठलंही कारण नाही. लाडक्या बहिणीमुळे आपल्याला मतदाक्यामध्ये झटका बसलेला आहे. आपण अभ्यास केला तर जिथे जिथं महिलांचं मतदान जास्त झालं तिथं तिथं आपल्याला फटका बसलेला आहे. प्रत्येक गावामध्ये ते झालं, हे विसरून द्या. आता कुठलाही नवरा आपल्या बायकोला म्हणणार नाही घराच्या बाहेर हो, आणि कोणी म्हणायचं पण नाही. गृहमंत्री आहे, गृहमंत्र्याच्या हुकमात चालायचं आहे. फक्त उत्तर उत्तराला आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. आणि या निवडणुकीमध्ये रात्रंदिवस झटलेल्या लहान मोठा कार्यकर्ता, लहान असेल मोठा असेल, त्या सर्व कार्यकर्त्यांचा मी अभिनंदन करतो की आपल्या प्रयत्नामुळं आपल्या उत्तमराव हे आमदार झालेले आहेत आणि आमदार म्हणून ते काम करणार आहेत. त्यांची कारकीर्द चांगले हो, भरभराटीत जावो असे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि परत एकदा आपण स-, सर्वांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझ्यापासून संपतो आणि ही सभा संपली असं जाहीर करतो.
हो दादा.